नमस्कार, श्री दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व श्री भगवान महावीर विकलांग सहाय्यता समिती मुंबई जयपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पाच वर्षानंतर पुन्हा एकदा मोफत कृत्रिम पायरोपण जयपूर फूट शिबिर व गरजू दिव्यांगांसाठी साहित्य वाटप दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीस या दरम्यान करण्यात येणार आहे. सदर शिबिरामध्ये गरजू व लाभार्थी दिव्यांग व्यक्तींची तपासणी करण्यात घेऊन आवश्यकतेनुसार दिव्यांग व्यक्तींच्या पायाचे माप घेऊन त्या पाया मापाचे कृत्रिम पायरोपण करण्यात येणार आहे. नवीन पाय बसवणे बरोबर जुन्या कृत्रिम पायाची दुरुस्ती देखील सदर शिबिरामध्ये मोफत करण्यात येईल. याचबरोबर दिव्यांगांकरिता आवश्यक साहित्याचे वाटप देखील शिबिर कालावधीत करण्यात येणार आहे. सदर शिबिरात येणाऱ्या सर्व शिबिरार्थींना श्री saibaba संस्थान मार्फत राहण्याची व दोन वेळ जेवणाची मोफत व्यवस्था करण्यात आलेली आहे. शिबिरासाठी तरी जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गोरक्ष गाडीलकर साहेब यांनी केले आहे. शिबिरासाठी येताना सोबत आधार कार्ड किंवा सरकारी अन्य ओळखपत्र आणि दोन पासपोर्ट साईज फोटो घेऊन यावे. नाव नोंदणीकरिता खालील ठिकाणी संपर्क साधावा. श्री saibaba रुग्णालय शिर्डी, मोबाईल नंबर शून्य दोन चार दोन तीन दोन पाच आठ पाच पाच पाच. शिबिर स्थळ श्री saibaba रुग्णालय, दोनशे रूम, शिर्डी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.